आज मार्केटमध्ये डाळिंब शेतकरी ही तेलासाठी खूप त्रस्त आहे. आज मार्केटमध्ये कुठल्याही पद्धतीत तेलावरती औषध नाही आहे किंवा मररोगावरती औषध नाही आहे, परंतु काळजी घेणे प्रिकॉशन म्हणून आपण जर पहिल्यापासूनच जर इडोफाईटचे जर फवारे ठेवले तर तेलाला चांगला प्रतिबंधक म्हणून त्याच्यावरती निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. ही एक आपण त्या ठिकाणी काळजी घेणं फार गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश बिबवे. आज चिखली या गावामध्ये आपण समोर बघतायत एक डाळिंबीच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे. हा प्लॉटला आज साधारणतः 5 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे आणि ह्या प्लॉटमध्ये छाटणीपासून तर आजचं या प्लॉट तयार होण्यापर्यंत आयडियल ॲग्रिसर्चच्या माध्यमातून त्या प्लॉटसाठी प्रथमतः माती परीक्षण केल्यानुसार त्या प्लॉटमध्ये संतुलित आहार याचं नियोजन केलं आणि संतुलित आहार याचं नियोजन केल्यामुळं या प्लॉटची झाडांची जी बळकटपणा आहे किंवा त्या झाडावरती यांना जो तेल्या येत असतो तो तेल्या येऊ नये म्हणून त्या झाडामध्ये असणारा संतुलित आहार हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. याचं कारण असन पीक कोणतंही असो त्यासाठी जर संतुलित आहार जर असेल तर निश्चित ते पीक त्या ठिकाणी रोगाला बळी पडत असतं. गेले अनेक वर्षापासून अनेक शेतकऱ्यांच्या पिकावरती डाळिंबाच्या तेल्या आणि मररोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो, परंतु आज या ठिकाणी या शेतकरी बांधवांनी संतुलित डोस दिल्यामुळं याला कुठल्याही प्रकारचा तेल्याचा प्रादुर्भाव दिसला नाही. आणि याचं आणखीन एक दुसरं कारण म्हणजे याला आयडियल कंपनीच्या माध्यमातून सातत्यानं इडोफाईट, कॅचमिक्सअप, आयोजन याचा सातत्यानं फवारणी आणि वेळोवेळी नियोजन असल्यामुळं या प्लॉटला कुठल्याही पद्धतीत तेल्याचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसत नाही. या ठिकाणी झाडाची किपिंग क्वालिटी, फळाची शायनिंग, फळाची फुगवण ही अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपणास पाहण्यासाठी दिसत आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून, आयडियल ॲग्रिसर्चच्या माध्यमातून आयडियलच्या संतुलित डोसचा जर वापर केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या डाळिंब पिकासाठी अतिशय चांगलं दर्जेदार उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं. आज गेले अनेक वर्षापासून तेल्यावरती शेतकरी त्रस्त असताना आज या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत तेल्या या झाडावरती दिसत नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इडोफाईटसारखं उत्पादन या ठिकाणी वापरलेलं आहे आणि याचे वेळोवेळी इडोफाईटचे स्प्रे या ठिकाणी वापरल्यामुळं याला तेलाचा प्रादुर्भाव कुठल्याही प्रकारे दिसत नाही. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांनी इडोफाईट किंवा याचा जर वेळोवेळी वापर केला तर त्याचा बागसुद्धा हा तेल्यामुक्त निश्चित होऊ शकतो आणि याला संतुलित डोस हा आयडियलचा जर दिला तर त्या ठिकाणी त्या डाळिंबीच्या बागाला अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा हा होऊ शकतो. कळी सेटिंग असेल, कळी सेटिंगसाठी जर तुम्ही आयरेसचा वापर केला तर निश्चित त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. समजा तुमचं क्रॅकिंग होत असेल, ऑक्सिकॅल असेल, याचाही जर वापर केला तरी तिथं आपल्याला चांगला बेनिफिट भेटतो. किंवा कॅल्शिओ प्लस असेल, कॅल्शिओ प्लसचा जरी वापर केला तरी फुगवणीसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी याचा आयडियलच्या माध्यमातून आयडियल बांधावर नेहमी सातत्यानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. जसे आमचे पवार साहेब हे सातत्यानं शेतकरी बांधवांकडे जातात आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात. या माध्यमातून आपण सर्वांनी जर संतुलित डोस आणि बुरशीनाशकमध्ये इडोफाईट आयोजन यांचा जर वापर केला तर तो बाग निरोगी आणि सदृढ हा निश्चित होत असतो. आणि ह्या बागेसाठी जर तुम्ही पोमोबूमचा वापर केला तर ती बाग अतिशय छान कलर, फुगवण, शायनिंग क्वालिटी अतिशय चांगल्या पद्धतीने येते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी याचा जर वापर चांगल्या पद्धतीने केला तर निश्चितच भविष्यात आपलेही बाग अतिशय चांगल्या पद्धतीची येतील. याचं कमी खर्चात जास्त उत्पादन हेच आयडियलचं ब्रीदवाक्य आहे. आणि त्या माध्यमातून शेतकरी बांधवांनी जर आयडियलशी संपर्क साधला तर निश्चित त्या शेतकरी बांधवांचं उत्पादन वाढवून देण्यासाठी आयडियल ही आपणास कटिबद्ध राहील. एवढं या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.